हॅलो.
हा, हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ. बंद
श्री स्वामी समर्थ ताई. नाही, बोला बोला.
केलंय काय तुम्ही?
आता?
आता हा, कारण मी 9:30ला तुमचा कॉल आला त्यावेळी जरा बाहेर होते.
नाही, चालू होता ताई. अच्छा, अच्छा. हां.
आणि 9 वाजता मी ट्राय केला.
आणि तुमचा आला ना तेव्हा मी बाहेर होते.
होय काय? मग त्यामुळे दोघींची चुकामुक झाली.
हां, आज जरा मला यायला उशीर झाला ना.
होय ना, मग आता तुम्ही म्हणजे वडिलांची प्रकृती कशी आहे?
हं. बिलकुल ठीक नाहीये ताई त्यांची तब्येत.
म्हणजे काय, म्हणजे बेडवर?
बेडवर म्हणजे नाही, तसे ते कसं स्वतः प्रयत्न करत राहतात, असं फिरत राहतात, पण त्यांना कंटिन्यू जुलाब होतायत आता. त्यांची ते डायजेशन सिस्टमच खराब झाली आहे.
मग आता दवाखान्यात आहेत का घरी आहे?
नाही, ॲडमिट नाही. त्यांना ॲलोपॅथिक नाही सहन होत ना. मग त्यांचं होमिओपॅथिकच आहे.
हा हा हा
आणि म्हणजे आता असं डायपर वगैरे असं लावून ठेवतात. म्हणजे तेच घालतात त्यांचं त्यांचं सगळं तेच करतात ते अजून.
हा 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 हा.
हां, म्हणजे पण दिवसेंदिवस आता ढासळत चालली आहे तब्येत त्यांची.
होय काय, किती एज आहे?
88 आहे ना ताई.
हा, मग ते जरा अवघडच जातय हो सिस्टर, ॲलोपॅथी अशा वेळी चालत नाही ना.
नाही, त्यांना ॲलोपॅथिक बरेच वर्ष झाले बंदच करून टाकलं. कारण ते ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिकने ना त्यांची फारच अवस्था वाईट झालेली.
हा हा
मग आता डॉक्टर इतके छान आहेत ठाण्याला त्या होमिओपॅथिक.
हा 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 हा.
त्यांनी खूप त्यांना छान कव्हर केलं.
आणि ते आता बऱ्यापैकी रेग्युलर होमिओपॅथीवर हे करू शकतो ना आपण, विश्वास ठेवू शकतो ना?
हो, हो. म्हणजे डॉक्टर तसे पाहिजे.
हा, इथं पण जरा कॉलेजेस निघाले चांगले.
हो ना?
हो, इथं पण चांगले निघाले.
हं. म्हणजे आज माझे वडील आता इतके वर्ष चाललंय त्यांचं ते होमिओपॅथिकमुळेच. कारण त्यांना
किती वय म्हणजे कधीपासून त्यांना अलोपॅथी बंद केलं?
म्हणजे 4 एक वर्ष झाले ताई. कारण त्यांना कसं ते IBS आहे ना आजार.
होय काय? हा हा हा.
ते इरिटेटिंग बॉवेल सिंड्रोम.
हा हा हा, ते टॉयलेट आल्यासारखं वाटतं नेहमी.
हां, हां, हां.
मग त्यामुळे हा हा हा.
हं. आणि त्यांची जरा पचनशक्ती थोडीशी हेच झाली आहे.
मग बर.
मी आता मग आता इथे माझ्याकडे 8 दिवस होते आलेले.
हा.
तर मग मी रजाच काढली होती. म्हटलं पूर्ण वेळ त्यांनाच देऊया. तर
मग आता कोणाकडे, तुमच्या भावांकडे आहेत?
हां, ते भावाकडेच असतात कायम.
हा
पण मध्ये त्यांना खूप ताप आलेला ना, मग आम्ही सगळे धावपळ करत गेलो होतो तिथे.
हा हा.
मग जरा आता ते तापातनं जरा जरा बाहेर निघाले, पण त्यांना थोडंसं असं अपसेट किंवा करमत नाही असं होत होतं. मग मी भावाला फोन केला.
हम्म हम्म हम्म.
म्हटलं मी ना 15 दिवस रजा काढते, माझ्याकडेच पाठव पप्पांना.
हा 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 हा.
तर मग भाऊ बोलला ठीक आहे, ते त्यांची इच्छा असेल तर पाठवतो. मग त्याने पाठवलं माझ्याकडे, 8 दिवस राहिले. पण नंतर म्हणे मला जाऊ द्या आता तिकडेच.
हं, हं, हं.
पण मग
मॅडम, ताई, माझ्या पतीनं वडील नाही लवकर वारले त्यांचे, लहान असतानाच.
हं.
तर माझ्या वडिलांचं ज्यावेळी सासऱ्याचं वगैरे ना ओपन हार्ट सर्जरी झाली किंवा आजारपणात वगैरे, माझ्या पतीनं केलं ताई.
अच्छा. हां. हो ना, बघा.
सगळं डायपर बदलण्यापासून माझ्या पतीनं केलं.
अरे बापरे! बघा.
आणि he is a qualified engineer.
बघा.
हो, आणि आता मला सुद्धा गॅस्ट्रो झालेलं, तर सगळ्या मागे एवढी ऑपरेशन झाली, सगळं त्यांनी बिचाऱ्याने केलं.
<chuckles> अय्या! बघा.
अ, ते म्हणजे
ते पुण्य येतं ताई कुठेतरी, कारण आता माझे भाऊ-वहिनी तर एवढे देव माणसं आहेत ना, एवढं करतायत त्यांचं.
हां. नाही, करणं जरुरी आहे, कारण आपल्याकडं तशी संस्कृती आहे ना.
आणि काय हां, नाही आणि एक 24 तास एक त्यांच्यासाठी मुलगी पण ठेवली आहे. म्हणजे काय त्यांना मध्येच काय खावंसं वाटतं, मध्येच त्यांना काय जे वाटेल ते करून देणं.
हो हो हो, ते हां हां हां.
सारखं आणि भावाची आहे परिस्थिती तशी.
सारखं नाही, पण असं परिस्थिती असो वा नसो, आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी केलंय म्हटल्यावर मग त्यामुळे तर मी तेच मेसेज टाकला.
केलेलं असतं. अगदी, अगदी. खरं आहे. हं.
आता कसं झालंय, उद्यापासून कराडला जायचंय मला, की तिथं टीचर नाही आहेत शिकवायला.
अच्छा. अरे बापरे!
कारण त्यांनी बरं हे व्हिजिटिंग तत्वावरचे जे आहे ते कोर्टामध्ये गेले, आम्हाला परमनंट करा म्हणून.
हं. अच्छा. हां, हां.
मग सगळ्या पॉलिटेक्निकचे व्हिजिटिंग काढून टाकले.
हां, हां.
मग त्यामुळे लोड आम्हाला, म्हणजे तिथल्या लोकांना लोड घ्यावा लागतो.
अच्छा. हं.
मग आता आम्ही बघूया, उद्यापासून कराडला जाणार.
हं.
आमच्या इथून जवळजवळ 2-2.5 तास लागतात जायला.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग ते हे करून शिकवणार म्हटलं, मग तोपर्यंत करूया आपण फोन, कसा आहे ते मध्ये मध्ये तू हे आहे.
हां, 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 हां.
बरं ताई, सांगू?
हं. हां, सांगा ना.
बरं ताई, हा जो माझा, बरं तुम्ही ज्यावेळी हे घ्याल, एडिटिंग कराल, त्यावेळी आधीच सगळं हे करून टाका क्लिप.
हं. हो, हो. हो, हो. करेल, करेल. हो.
हा चालेल. तर ताई, I will pray for your father.
हं. हां, thank you, thank you. <chuckles>
हा, स्वामी समर्थांना की बाबा हे.
हं.
तर ताई, हा जो अनुभव सांगणार आहे मी, हा माझा
हां, हां. हां.
99 सालचा आहे. 1 जानेवारी 99 सालचा अनुभव आहे.
अच्छा, हां. हां.
आणि तो अनुभव आहे तो माझा, मी कसा काय, मी मध्ये बोललेले होते की माझा बदलापूरला फ्लॅट आहे आणि त्याच्याच खाली गाळा आहे तो.
हं. हं. अच्छा.
तर तो गाळा कसा मी घेतला ते मी सांगते तुम्हाला.
हां. हां, हां. हां, हां.
तर साधारण नव्या साधारण 98 साली मी याला
हं, हं. हां.
कोल्हापूरच्या अंबाबाईला आलेले होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग ते अंबाबाईला आलेले होते, तर तिथं अंबाबाईचं दर्शन घेता घेता
हं. हां, हां. हां.
दर्शन घेता घेता त्याला नमस्कार केलं, तर त्या पुजाऱ्याच्या हात काय मनात आलं कुणास ठाऊक, त्यानं मला एक पत्रिका दिली.
हं, हं. हां, हां. हां, हां.
आणि त्या पत्रिकेवर म्हणजे ती कुणीतरी ठेवलेली होती आणि त्या पत्रिकेवर माता लक्ष्मीचं हे होतं,
हं. हं. ओह!
चित्र होतं. आणि ते चित्र इतकं सुंदर होतं, तर ते मी प्रसाद स्वरूप माझ्या बदलापूरच्या घराला घेऊन गेले.
अच्छा. हां. हं. हां, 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 हां.
आणि मी माझ्या म्हणजे मला असं वाटलं की माझ्या घरी लक्ष्मी आली ती.
ओह! हां, हां.
आणि मी ते चित्र होतं ते सुंदरपैकी हे करून घेतलं, सोनेरी फ्रेममध्ये ते फोटो फ्रेम करून घेतली त्याची.
हां. हां, हां. हां, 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 हां.
आणि तुम्हाला सांगते की 1 जानेवारी 99ला मी
हां, हां.
माझ्या फ्लॅटची वास्तुशांती केली बदलापूरच्या.
हां, हां. हं.
2 म्हणजे 1 BHK plus 100 याची टेरेस होती त्याची.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग ते केल्यावर मग बरोबर मी खाली बघितलं, तिथं एक गोडाऊन टाईप गाळा होता.
हं. हां.
ते गाळा होता आणि पुढे 36 फूट जागा होती.
हां. हां, हां, हां.
आणि ती 36 फूट जागा होती म्हणजे तो गाळा घेतला तर ती पुढं सोसायटीची जागा होती, पण तेवढी मोठी जागा आपल्याला मिळणार होती.
अच्छा. हां.
मग ते ऑन the spot काय झालं कुणास ठाऊक, आणि मी तिथं माझ्या तिकडं सगळे नातेवाईक वगैरे
हं, हं. हं, हं.
माझ्या वास्तुशांतीमध्ये गर्क होते. आणि मी त्या एका साईडला मी तो माझा लक्ष्मीचा फोटो हे केलेला होता.
अच्छा.
तर त्या फोटोकडं मी बघितलं आणि मनामध्ये काय काय इच्छा झाली किंवा विचार आला कुणास ठाऊक की तुला नाहीतरी आता जॉब दुसरीकडे शोधण्यापेक्षा तुझी तो गाळा तू का नाही विकत घेत,
हां. हां. हं. अच्छा. हां, हां.
असं माझ्या म्हणजे लक्ष्मीच्या फोटोला बघितलं, माझ्या मनामध्ये विचार आला.
हं.
तिच्याच आशीर्वादानं मला मिळाला तो ना.
हां, हां. हां, हां, हां.
नंतर मी मग याच्याशी
हं.
बिल्डरशी बोलले, तर त्या ऑलरेडी त्यांना दुसऱ्याला तो गाळा विकलेला होता.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मी म्हटलं नाही, मला तो पाहिजे. तर तो म्हणाले संध्याकाळपर्यंत तुम्ही, त्यावेळी काहीतरी 2-2.5 लाखाला का 3 लाखाला वगैरे तो गाळा होता
हां, हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
<coughs> 99 साली. मग मी म्हटलं
हं, हं.
हं.
मी घेते. मग कसे तरी पैसे जमा केले आणि त्याला नेऊन दिले तेवढे.
हां, हां, हां.
मग आता तो मला मला गाळा घेतल्यावर लगेच 8 दिवसानं मला स्टॅम्प ड्युटी, त्याला परत ₹40,000 खर्च येणार होता.
हं, हं. हां. हो.
आणि त्या काळातले 40,000 म्हणजे फार, आता 99 काळची बघा की.
मोठी गोष्ट आहे. हो. हो.
मग त्याला मी म्हटलं, मग आता ते परत मी त्या फोटोजवळ गेले लक्ष्मीच्या आणि म्हटलं, तू तू माझ्या मनामध्ये हा विचार पेरलेला आहेस, आता तूच मला सांग मी राहिलेल्या स्टॅम्प ड्युटीची कसं हे पूर्तता करू.
हं. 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 हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
मग तिनं मला हे केलं की लग्न झाल्यावर माझे आई वडील गोरेगावला राहत होते.
हं. हां, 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 हां.
मग तिथं त्या बँकेमध्ये माझे 75,000 होते.
अच्छा.
तर मग त्यावेळी गोरेगाव मला ते आठवलं.
हां.
मग तिथं जाऊन सकाळी जाऊन मी मी आणि पती जाऊन ते ₹50,000 त्यातले काढून आणले आणि तो स्टॅम्प ड्युटी वगैरे त्याची जे काय पूर्तता करायची होती ती सगळी पूर्तता केली.
हां, हां. हं. अच्छा. हां.
अशा तऱ्हेनं तो गाळा जो माझा आहे तो माझ्या ताब्यामध्ये आला.
अच्छा. हां, हां, हां. अरे वाह!
आणि त्याच्यानंतर मी काय केलं त्या गाळ्यामध्ये, नंतर 5 वर्ष मी आणि माझ्या पतीनं तिथं स्वतःची स्मॉल स्केल इंडस्ट्री चालवली 2003 पर्यंत.
<chuckles> हं. हं. ओह!
आणि नंतर मी जे लक्ष्मीचं चित्र फोटो फ्रेम होते ते पुढं त्या गाळ्याच्या वरच्या साईडला लावली की बाबा या लक्ष्मीच्या आशीर्वादानं मला मिळालाय तो गाळा म्हणून,
हं. हं. हां, हां. हां, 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 हां.
असं हे लावलं.
हं.
नंतर पुढं 2003ला मला गव्हर्नमेंटचा कॉल आला आणि मालवण पोस्टिंग मिळालं.
हं. अच्छा. हां.
मग त्यामुळं ते गाळा माझा म्हणजे तिचा आशीर्वाद होता. नंतर काय झालं, मध्ये तुम्हाला माहीत आहे की 2010 साली 11 साली खूप म्हणजे ते धरण सोडतात ना बदलापूरला, त्यामुळं ते सगळीकडं त्याचं पाणी येतं ना.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
मग त्यावेळी जवळजवळ 7-8 फूट पाणी आलं. म्हणजे आमची बिल्डिंग जवळजवळ एक मजलाभर पाण्यामध्ये होती ती.
हं. बापरे, बापरे!
मग त्यावेळी तिथं तो फोटोपर्यंत पाणी गेलं आणि त्याच्यामध्ये फोटो तो भिजला आणि त्यामुळं ते फोटो मग नंतर मला हे त्याचं विसर्जन करावं लागलं.
ओह! अच्छा. हां.
पण माझ्या गाळ्या म्हणजे लक्ष्मीच्या आशीर्वादानंच मला तो गाळा मिळाला.
हां, हां.
आज ताई तो विक्रीला गेला.
अरे.
आज त्या गाळ्याची किंमत भर वर रस्त्यावर आहे.
हं.
आज नाही म्हटलं तर 1 करोड ते 1.25 करोड रुपये गाळ्याची किंमत आहे ते.
हं. बापरे, बापरे!
म्हणजे तेवढा मी गेले आता गेलेला गाळा बघा कितीनं मला म्हणजे सुरुवात याची झाली कोल्हापुरापासून.
हं. हो, हो. <chuckles>
आणि ते कशा महालक्ष्मीच्या आपल्या घरी यायचं असेल ती कोणत्याही पद्धतीने येते.
<unintelligible> ते खरंय, खरंय, खरंय.
हां, तर ते मला हे गोष्ट शेअर करायची होती की तुम्हाला तो गाळा मला अजूनही माझा 250चा गाळा आहे आणि पुढंही मला खूपच जागा मिळालेली आहे.
अच्छा.
म्हणजे एका प्रिमायसेसमध्ये मला वरती सेकंड फ्लोअरवर माझा फ्लॅट आहे, खाली गाळा आहे.
अरे वाह! हं. अरे वाह!
आणि हां, त्यामुळे तो मला माझ्या लक्ष्मीचा मला प्रसाद आहे ताई.
हं. खरंच, खरंच, खरंच.
हां, हा मला तुम्हाला शेअर करायचा होता.
खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव आहे. मी शेअर करते हां ताई.
श्री श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.